नमस्कार मित्रांनो, आपलं स्वागत आहे एका नवीन अपडेट व्हिडिओमध्ये. मित्रांनो, काल एक भव्य दिव्य असं आदतचं मैदान पार पडलं. सद्गुरू शांतीदास महाराज केसरी या मैदानात बकासूर आपल्याला एका नवीन चेहऱ्यासोबत पळताना पाहायला मिळाला. गोल्यासोबत गटाला सुट्टा निकाल घेऊन सेमीसाठी पात्र. त्यानंतर सेमीला गाडी कडेला लागली होती, त्यामुळे काही कारणास्तव हार झाली. परंतु पुन्हा एकदा बकासूर सज्ज झाले मैदान गाजवायला. ते मैदान कोणतं तर मित्रांनो, एक भव्य दिव्य असं ओपनचं मैदान पार पडतंय. दत्त जयंती निमित्त MIDC मैदान, कोरेगाव, ता कोरेगाव, जी काय सातारा या ठिकाणी. या मैदानात एक नंबरला बक्षीस असणार आहे 81,000 रुपये, दोन नंबरला बक्षीस असणार आहे 51,000 रुपये, तर तीन नंबरला बक्षीस असणार आहे 31,000 रुपये. मित्रांनो, या मैदानात नक्कीच आपल्याला मोठे मोठे महारथी पळताना दिसतील. मित्रांनो, या मैदानात बकासूर पळणार का? तर मित्रांनो, माझ्या माहितीप्रमाणे 100% पळताना दिसेल. या मैदानासाठी बकासूरला खूप साऱ्या शुभेच्छा. मित्रांनो, अशाच नवीन अपडेटसाठी आताच लाईक करा, शेअर करा. चला तर मग भेटूयात.